नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आज 30 जानेवारी म्हणजे उद्या महिन्याचा शेवटचा दिवस. तर तुमचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कोणतं कोणतं काम राहिलेलं आहे ते तुम्ही चेक करा, हेच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, तो पूर्ण बघा आणि आपलं सगळं काम चेक करून घ्या. आणि जर तुमचं ते राहिलं असेल तर उद्या 12 वाजेच्या आत पूर्ण करायचा प्रयत्न करा. तसं तुमच्याकडे आज पण वेळ आहे 10 वाजेपर्यंत आणि उद्या 12 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर मग तुमचं भरलेला काही उपयोग नाही. त्याच्यामुळे हे जी थोडकी कामं आहेत जी आपण नेहमी करतो तर ती कामं आपल्याला चेक करायचे. सगळ्यात प्रथम म्हणजे तुम्हाला मी नेहमी सांगते की डॅशबोर्ड चेक करत चला. आता डॅशबोर्ड चेक केलं म्हणजे तिथे आपल्याला सगळ्या ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या दिसत असतात. बघा, इथं आपल्याला सर्वप्रथम म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या गृहभेटी ह्या शिल्लक आहेत का. आता बघा, माझ्या गृहभेटी शिल्लक आहेत तर तुम्ही हे चेक करा, कारण गृहभेटी जर मिसमध्ये गेल्या तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मिसमध्ये गेलेल्या गृहभेटी ह्या आपल्याला परत देता येत नाही. त्याच्यामुळे सर्वप्रथम गृहभेटीचा आकडा आपला पूर्ण करा, हे लक्षात ठेवा. आणि गृहभेटी अंगणवाडी द्यायची नाही हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आज घरून देखील आपल्या ह्या गृहभेटी असतील पूर्ण तर पूर्ण करू शकता, कारण ते आपण ऑलरेडी करत असतो, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही. परंतु आपलं काम ऑनलाईन मात्र पूर्ण होणं अपेक्षित आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्वप्रथम डॅशबोर्ड चेक करायचा आहे की तुमचं कुठं राहिलेलं तर नाही ना, तर हे आपल्याला बघून घ्यायचं. बघा, आता तुम्ही बघू शकता, माझं मी होम विजिट तुम्हाला बोलत बोलत पूर्ण केलं. आता हा आकडा शून्य असणं, हे पण शून्य असणं अपेक्षित आहे. म्हणजे आपला इकडचा जो ग्रीनचा आकडा आहे, हा जो ग्रीनचा आकडा आहे तो आपल्याला पूर्ण असणं महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. इकडे शून्यच असणं अपेक्षित आहे, म्हणजे तुमचं काम 100% बरोबर आहे. त्याच्यानंतर मग आपलं सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजे तुमचं इथं आणखीवर जाऊन आपले कार्यक्रम असतात, वीज चेंडी असते, तर ती तुमची नोंदवली का ते देखील तुम्ही चेक करा. बघा, आपण आता याच्यावर क्लिक करणार आहोत. इथे पण आपल्याला चेक करून घ्यायचं आहे की आपली VHND भरलेली आहे का, आपली CB भरलेली आहे का, तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, आता VHNDला चेक करायचं आहे, तर तुमची VHND नोंदवलेली आहे का, तर हे पण तुम्हाला लगेच चेक करायचं आहे. आणि आता एक सांगते सांगताना की ज्यांनी VHND day हा 22.5 अपडेट येण्याच्या आधी भरले त्यांच्या सगळ्यांची अमान्य तारीख येणार, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. माझं पण तुम्ही बघू शकता, माझी अमान्य तारीख आहे. आणि जे मी तुम्हाला दाखवलं होतं तर ते माझ्या दुसऱ्या सेविका ताईचं होतं, तेवढं समजून घ्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला परत CB कार्यक्रम पण चेक करायचा आहे. तुम्ही बघू शकता 2 कार्यक्रम भरलेले आहेत का, अशा पद्धतीने आपल्याला चेक करायचे. आणि शक्यतोवर याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. CB कार्यक्रमाचा स्क्रीनशॉट हा महिन्याच्या शेवटला काढून ठेवा, जेणेकरून जर परीक्षिका मॅडम यांच्या डॅशबोर्डला दिसत नसेल आणि आपल्याला CB कार्यक्रम ऑनलाईन नोंदवला तरच आपले पैसे येणार आहेत, तर आपण या स्क्रीनशॉटवर आपल्याला नक्कीच भविष्यामध्ये याचा जर आपले पैसे कमी आले तर आपल्याकडे हा स्क्रीनशॉट असेल तर नक्कीच याचा आपल्याला फायदा होईल. त्याच्यामुळे स्क्रीनशॉट देखील तुम्हाला काढून ठेवायचा आहे. त्याच्यामुळे हे काम देखील आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. याच्यातलं हे काम त्याच्यानंतर बघा, आता महिन्याचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे तुम्ही गरोदर मातेचं वजन भरलंय का, तर ते देखील तुम्हाला चेक करायचं. बघा, चेक करायचं अगदी सोपं आहे. तुमचं नोंदवलं की नाही, तर आपल्या माताचं जिथं आपण बालकांचं बघतो तिथंच आपल्याला या मातेचं देखील बघायचं. बघा, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं का त्या मातेची प्रोफाईलच्या सोबत जर तुम्ही पाहिलं तर तुमचं हे ओपन होणार आहे, लक्षात ठेवा. आणि इथं खाली तारीख बघायची की तुम्ही कुठल्या तारखेला भरलंय, म्हणजे कुठला महिना. तर तुम्ही इथं खाली बघायचे, तर बघितलं तर तुम्ही बघू शकता 19 जानेवारी 2025 3 वाजून 31 मिनिटाला मी हे भरलेलं आहे, म्हणजे माझं याच महिन्यात मी भरलेलं. तर ही खात्री पण आपल्याला करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये हे देखील काम आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला चेक करायचं आहे की हे आपण केलं का. आता बालकांचं वजन उंची घ्यायचं तर आपण डॅशबोर्डला चेक केलं, त्याच्यामुळे ते चेक करायची आपल्याला गरज नाही. त्याच्यामुळे आपल्याला गरोदर मातेचं वजन आणि उंची नोंदवलेलं आहे का. त्याच्यानंतर आपल्याला जो आपला लहान वयोगट आहे तर याच्यामध्ये आपल्याला जे लहान वयोगटाचे मुलं आहेत बघा, तर यांचं तुम्हाला मी दाखवलेलं होतं की त्यांचं तुम्हाला वाढ आणि पौष्टिकमध्ये जायचं आहे आणि वाढ आणि पौष्टिकमध्ये गेल्यानंतर ही पूरके त्या बालकाला दिलेली आहेत का बघा, याचं आपल्याला खात्री करायची आहे. दिलेली असेल तर फॉलिक ॲसिड सध्या दिलं जात आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर हे तुम्हाला साधारणतः एक वर्ष तर 5 वर्ष वयोगटातील बालकांचं आपल्याला हे पूर्ण करून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. एवढंच तुम्हाला भरायचं, बाकी काहीच करायचं नाही. हे देखील मी वेळोवेळी सांगते, कारण की हा देखील आकडा काउंट होतोय, त्याच्यामुळे आपल्याला हे देखील करून घ्यायचं. त्याच्यामुळे अगदी सोपं आहे. तुम्ही जर ठरवलं तर या सगळ्या गोष्टी तुम्ही आरामात करू शकता. आणि फक्त आज मी हा व्हिडिओ का केला, कारण की आज आणि उद्या, म्हणजे उद्या 31 जानेवारी म्हणजे आपल्या महिन्याचा शेवटचा दिवस आणि 12 वाजेच्या आत आपल्याला डॅशबोर्डवर ही माहिती परवाच्या दिवशी अपलोड होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला उद्यापर्यंत कुठल्या परिस्थितीमध्ये जर तुमचे वजन बाकी असतील, तुमची होम व्हिजिट बाकी असेल, तुमचं अजून काही काम बाकी असेल तर ते फटाफट हे राहिलेलं सगळं काम आपल्याला करून घ्यायचं आहे. सीबी कार्यक्रम नोंदवायचा बाकी असेल, कारण की सीबी कार्यक्रम जर तुम्ही महिना चालला गेला तर आपल्याला जे 250 एका कार्यक्रमाला आणि 2 कार्यक्रमाला 500 तर ते पैसे येणार नाही. त्याच्यामुळे सेविका ताईंनो तुम्हाला फक्त आठवण करून देण्यासाठी सगळं काम तुम्ही अगदी ओके करता, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. त्याच्यामुळे आपण केलेलं काम कधी कधी आपल्याला असं वाटतं केलेलं वाटतं आणि ते राहून जातं आणि ते तुम्हाला लक्षात यावं आणि ते तुम्ही बघावं, चेक करावं म्हणून माझा आजचा व्हिडिओ आहे. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फक्त आठवण द्यावी म्हणून आजचा व्हिडिओ होता. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.